साईड पंच निलेश जाधव.
हे बाळा, हात नको घाल मध्ये.
शांतता राखा. खेळण्याची ऐट आणि घाप.
हा सामना पाहण्यासाठी आलेले सर्व प्रेक्षक कृपया आपण बसून घ्यायचं आहे. सर्व मान्यवर व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा.
एकदा बरं झालं. काय गर्दी झाली आखाड्याजवळ बाबा. काय पैलवान SIKANDAR SHEKH, खेळण्याची ऐट आणि ढब. सगळा इतिहास आज उद्या आपल्याला सांगूया. सुरुवात आहे, थोडं सस्पेन्स ठेवूया. आणि वा, ताबा घेतलाय. शबास सागर शिंदे, तोला मोलाचा पैलवान, चिकनवान, पडो पड परत हिमतीनं लढणारा सागर शिंदे भारंदाज नावाचं उत्कृष्ट प्रदर्शन.
45 किलोच्या कुस्ती तयार लागायचंय.
परत भारंदाज
साईराज गायकवाड विजयी, बरोबर का साईराज?
एकोण, परत भारंदाज. 8 गुणाची कमाई दरम्यान रेड झोनच्या बाहेर कुस्ती. वा,
दत्तात्रय नरुटे, चला आतमध्ये.
ही हिंदू गर्जनाचं आयोजन आणि नियोजन पुनीत दादा बालन आणि धीरजी घाटे साहेब यांच्या तडफदार नेतृत्वाखाली.
नरुटे, शौर्य मोडक, चला. 45 किलो चालू कुस्तीनंतर कुस्तीला प्रारंभ होतोय.
वा,
संकेत सलगर लालपट्टी द्यायचे, वेदांत मानकर निळपट्टी, सार्थक केदारी लालपट्टी, अर्णव हिरवरकर निळपट्टी.
खेळण्याची आई भावली सर्वांना.
45 किलो,
दिल आणि धाडस,
45 नंतर 50च्या कुस्त्या होणार आहे.
चालू कुस्तीनंतर
दिल आणि धाडस.
रितेश दरेकर हवेली लालपट्टी,
पंजाब गाजवलं, हरियाणा गाजवलं, दिल्ली गाजवली, अखंड भारतभर दबदबा निर्माण केला.
वैभव दरस हवेली निळपट्टी तयार राहायचंय.
लढत राहिला, गरजत राहिला, गाजत राहिला. आणि वा शबास सागर, असा हिम्मतवान सागर सुद्धा लढतोय जिदाजीनं. शबास सागर शिंदे आपल्या पुणे शहराचा विरुद्ध सोलापूरचा SIKANDAR SHEKH कडा मुकाबला.
दत्तात्रय नरुटे विजयी.
ओपन गट, ज्या गटावर तब्बल 2,51,000 आणि महिंद्राची थार गाडी, मानाची चांदीची गदा.
संकेत सलगर चला आतमध्ये. 45 किलो संकेत सलगर लालपट्टी, वेदांत मानकर, चला पटकन दोघं खोदू घ्या.
हो, मोबाईल किती मोबाईल. वा, पोलीसवाले सुद्धा बघा अक्षर टिपाय लागले. थरार किती आवड आहे पहा. नसा नसा.